नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे पा टेट परीक्षेसाठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्यासाठीची प्रक्रिया पा ही सुरू झाली आहे आणि दहा मेपर्यंत आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन पा करायचे आहेत, म्हणजे दहा मेपर्यंत शेवटची मुदत आहे. आता आपण ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा या संदर्भातील जो डेमो व्हिडिओ आहे तो पा अपलोड केला आहे आणि तो व्हिडिओ बघून पा या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना कोणती अडचण येणार नाही. तो व्हिडिओ पा व्यवस्थित बघा, त्याच्यामध्ये पा सर्व गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आता या ठिकाणी बऱ्याच जणांचे काही अडचणी, काही संभ्रम, काही पा प्रश्न आहेत की या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरत असताना प्रत्यक्षात आम्हाला एन सी एल सर्टिफिकेट लागतं का, जातीचा दाखला लागेल का, किंवा अजून कोणकोणती कागदपत्र लागतात, किंवा पा महिलांच्या बाबतीमध्ये आम्ही कोणत्या नावाने पा फॉर्म फिलअप करूया. तर बघा या ठिकाणी या व्हिडिओमधून तुम्हाला मी या सर्व प्रश्नांची पा उत्तरे देणार आहे. यासाठी हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्हाला टेट परीक्षेच्या तयारीसाठी पा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पा जॉईन करायची असेल तर एक्झाम नीती नावाच्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला विजयी भव नावाची बॅच पा अवेलेबल आहे. फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ही पा बॅच जॉईन करता येईल. एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन तुम्ही ती बॅच पा जॉईन करा. तसेच तुम्हाला टेटची टेस्ट थ्री जॉईन करायची असेल प्रॅक्टिससाठी तर ऑनलाईन अभ्यास नावाच्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला टेस्ट थ्री पा जॉईन करता येत येईल. त्याही ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता या ठिकाणी ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला कोणत्याही कागदपत्राची जी काही स्कॅन कॉपी आहे ती पा अपलोड करायची नाही. ही एक सगळ्यात महत्व महत्त्वाची पा गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला कोणतंही कागदपत्र पा अपलोड करायचं नाही. पा बरेच जण या ठिकाणी वेगळीच काहीतरी पा माहिती सांगतात की हे कागदपत्र असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल किंवा ठिकाणी हे तुम्हाला अपलोड करावं लागतं, तर असं प्रत्यक्षात नाही. तर बघा मी प्रत्यक्षात व्हिडिओ पा बनवलाय, प्रत्यक्षात फॉर्म फिलअप केला आणि नंतर तुम्हाला तो डेमो व्हिडिओ मी अपलोड केलाय, त्यावरून मी या सर्व गोष्टी पा सांगतोय. लक्षात ठेवा, तुम्हाला एन सी एल सर्टिफिकेट पा अपलोड करावं लागत नाही. म्हणजे जे ओबीसी, त्यानंतर N T C, N T D, V J A, S B C, S C B C या कॅटेगरीमधील पा उमेदवार असतील, मग महिला असतील, जेंट्स असतील, तर या सर्वांना एन सी एल गरजेचं असतं. परंतु तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना फक्त येस किंवा नो एवढंच करायचंय. तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का तर एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी येस करायचं आहे. आता लक्षात ठेवायचं की तुम्ही जर येस केलं तर तुम्हाला दहा मे पूर्वी, लक्षात ठेवा दहा मे दोन हजार पाच पूर्वीचं सर्टिफिकेट तुम्हाला काढणं गरजेचं आहे. मग तुम्ही तिथं येस करा. आता तुमच्याकडे नसेल तरी चालेल, तुम्ही फक्त येस करायचं आहे. बाकी तुम्हाला डेट किंवा त्या सर्टिफिकेटचा नंबर वगैरे पण टाकण्याची गरज नाही. तुम्हाला जातीचा दाखला लागणार नाही, तुम्हाला व्हॅलिडिटी लागणार नाही. ठीक आहे. त्यानंतर एन सी एल कोणाकोणाला लागत नाही तर बघा ज्या महिला ओपन कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करतील, तसेच एस सी एस टी जे पुरुष असतील किंवा महिला असतील तर या उमेदवारांना कोणत्या प्रकारचं एन सी एल सर्टिफिकेट आत्ताही लागत नाही आणि नंतरही लागत नाही. तर हे चांग चांगलं पण समजून घ्या की एस सी एस टी आणि ओपन मधील पुरुष असतील महिला असतील यांना कोणत्या प्रकारचं सर्टिफिकेट म्हणजे एन सी एल सर्टिफिकेट लागत नाही. एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. त्यानंतर महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर मग एस सी एस टी किंवा ओपन मधील महिला यांना महिला आरक्षण सर्टिफिकेट लागेल का, तर अजिबात नाही. तर सर्व महिलांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस ऍप्लिकेशन करणार त्यावेळेस महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का असा एक प्रश्न येतोय. तर त्या ठिकाणी सर्व महिलांनी पहा येस करायचं आहे, मग तुमच्याकडे NCL असेल किंवा नसेल. ठीक आहे, ओबीसी महिलांनी सुद्धा जर तुमच्याकडे NCL नसेल, तुम्ही ओपन मधून फॉर्म भरत असाल तरी सुद्धा तुम्ही वुमन रिझर्वेशनच्या समोर येस करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इतर कोणती कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत फॉर्म फिलअप करत असताना, लक्षात ठेवा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म फिलअप करता त्यावेळेस तुम्हाला कागदपत्रामधील माहिती भरायची असते. जसं की तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावी, डीएड, बीएड, बीए, तुमचं काही एम ए वगैरे असेल किंवा अजून कोणतीही शैक्षणिक कागदपत्र असतील तर ही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्हाला ती माहिती भरायची असेल, ज्यावेळेस ती कागदपत्र तुम्हाला ऍड करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्या निकालाची तारीख म्हणजे दहावीचा निकाल कधी लागला, बारावीचा निकाल कधी लागला, बी ए, एम ए किंवा तुमचा डीएड, बीएड याचा निकाल कधी लागला त्याची तारीख मेन्शन करायची असती. तसेच त्याचे मार्क तुम्हाला पर्सेंटेजमध्ये टाकायचे असतात, त्यामुळे ती माहिती तुमची चुकता कामा नये. तर ही माहिती तुम्हाला टाकण्यासाठी ती कागदपत्र किंवा त्यांच्या स्कॅन कॉपी किंवा ते फोटो तुमच्याकडे गरजेचं आहे की तुम्ही ती माहिती सांगून फॉर्म फिलअप करणार. परंतु प्रत्यक्षात तुम्हाला ऑनलाईन अर्जामध्ये ती माहिती पहा किंवा ती स्कॅन कॉपी पहा अपलोड करण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नाही किंवा अजून कोणतं सर्टिफिकेट नाही तरीही आता काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करा, फक्त मार्कशीटवर तुम्हाला तो फॉर्म फिलअप करता येईल, बाकी तुम्हाला सध्या लगेच काय लागणार नाही. जे काही कागदपत्र लागतात, जातीचा दाखला असेल, NCL लागेल किंवा अजून काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत तर ती नंतर पवित्र पोर्टलला अपलोड करायचे, सध्या तुम्हाला ती कोणतीही कागदपत्र लागणार नाही. नंतर कोणती कागदपत्र अजून काय तुम्हाला आवश्यक आहे फॉर्म फिलअप करत असताना, तर बघा तुम्हाला एक जे तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे, ज्यावरचं नाव तुम्ही त्या ठिकाणी बघून टाकणार आहात. आता आधार कार्डवर सुरुवातीला तुमचं स्वतःचं नाव असतं, नंतर वडिलांचं किंवा पतीचं आणि नंतर आडनाव असतं. आता काहींच्या आधार कार्डवरती सुरुवातीला सरनेम असतं, मग बऱ्याचदा प्रश्न असा येतो की सर आम्ही सरने सरनेम आधी टाकायचं का, तर फॉर्म फिलअप करत असताना लक्षात ठेवा पहिलं नाव तुमचं फर्स्ट नेम म्हणजे स्वतःचं नाव टाकायचं, आधार कार्डवरचा क्रम कसाही असू द्या, नंतर तुमचं वडिलांचं नाव येईल आणि नंतर आडनाव येईल. तर हाच क्रम तुमचं आधार कार्डवरचा कसाही क्रम असेल तरी चालेल, परंतु तुमचं ऍप्लिकेशनमध्ये हा क्रम यायला पाहिजे. नंतर लक्षात ठेवा की महिलांनी लग्नाच्या आधीच्या नावाने फॉर्म फिलअप करायचा की लग्नाच्या नंतरचा. जर तुमचं आधार कार्डवरती लक्षात ठेवा महिलांचं लग्न झालं असेल आणि आधार कार्डवरचं नाव लग्नाच्या पूर्वीच असेल तर तुम्हाला काही अडचण नाही, तुम्ही पूर्वीच्याच नावाने फॉर्म फिलअप करा. परंतु बऱ्याच महिला लग्नानंतर आपलं नाव बदलतात, आधार कार्डवरचं नाव सुद्धा बदललेलं असेल तर तुम्ही आधार कार्डवरची जे नाव आहे तेच आहे तसं टाकायचं आहे ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये, आणि मग डॉक्युमेंट तुमच्या माहेरच्या नावाने असतील तरीही काही अडचण नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही तुमच्याकडे कागदपत्र गरजेचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आधार कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे की ती माहिती तुम्ही भरून टाकणार, कारण आधार नंबर तुम्हाला टाकायचा असतो त्यासाठी. तसेच तुमच्याकडे तुम्हाला डाव्या हाताचा जो काही अंगठा आहे हा तुम्हाला ठसा उमटवायचा असतो, त्यासाठी तो स्कॅन करून जे डायमेन्शन दिले त्याच्यावर ठसा उमटवा आणि ते स्कॅन करून तुम्हाला ते अपलोड करायचे. नंतर एक डिक्लेरेशन पण दिलेलं असतं, इंग्रजीमध्ये डिक्लेरेशन लिहायचं आहे आणि ते स्कॅन करायचं आहे आणि ते अपलोड करायचे. तर हे तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे, गरजेचं आहे ते अपलोड करण्यासाठी. हेच अपलोड करायचं. बघा अपलोड काय काय करायचंय, तुमचं डिक्लेरेशन, तुमचा डाव्या हाताचा अंगठा, त्यानंतर तुमचा फोटो, एक पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचा आहे आणि तुमची सिग्नेचर, एवढंच तुम्हाला अपलोड करायचं, बाकीचं काहीही अपलोड करायचं नाही. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट फक्त येस नो करायचे, E W S certificate yes no करायचंय, तुमचं कॅटेगरी जी तुमची असेल त्यासमोर फक्त टिक करायची आहे किंवा खून करायची आहे. तसेच या ठिकाणी जर अपंग तुम्ही असाल तर यू डी आय डी जो काही नंबर आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागतो, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जो तुमचा नंबर त्या ठिकाणी बघून तुम्ही टाकणार. तर बघा अशा पद्धतीने ही कागदपत्र किंवा या ठिकाणी ही माहिती तुम्हाला काय जो काय ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो फिलअप करत असताना गरजेची आहे. बाकी अपलोड करताना तुम्हाला जी काय सांगितली कागदपत्र जी माहिती आहे त्याशिवाय कोणतीही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची नाहीत. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हे संभ्रम आहेत, बरेच जण या ठिकाणी वेगळीच काहीतरी माहिती देतात आणि मग तुमचे मनामध्ये अजून संभ्रम निर्माण होतात. तर त्यासाठी प्रत्यक्षात जो व्हिडिओ आहे, जो डेमो व्हिडिओ आहे तो बघा आणि त्याच्यामुळे तुमच्या मनात सगळ्या शंका या ठिकाणी दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं टेटच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचसाठी एक्झाम नीती नावाचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन बॅच जॉईन करा. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल पा टेटची तर तुम्हाला ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशनवरती तसेच वेबसाईटवरती पा टेस्ट सिरीज जॉईन करता येतील. नक्कीच तुम्हाला या सत्तावीस अठ्ठावीस दिवसामध्ये चांगल्या प्रकारची पा प्रॅक्टिस किंवा सराव तुम्हाला करता येईल आणि तुमचा स्कोअर सुद्धा पा वाढेल. तर पा भेटू आपण अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.